झालं काय? झालं काय हो बाई? अ बाई, कर ना बरोबर हात चालवून जरासा हात. हा, पाहुणे वाट पाहू राहिले मंडपात. हो हो, झालं झालं काकू, झालं झालं, पूर्ण झालं. बघा कसं झाला मेकअप. छान, खूप छान झाला, खरंच खूप छान झाला. थोडासा काळा नाही का, थोडासा काळा डाग लाव बाई माझ्या मैत्रिणीच्या चेहऱ्याला. बघ ना किती सुंदर दिसत आहे. असं वाटत आहे की कुठून स्वर्गातली अप्सराच आली की काय. <laughs> तू पण ना फारच मजा घेते माझी का ग, काही बोलते. तू पण खूप सुंदर दिसत आहे. ब्लॅक साडी किती छान दिसत आहे तुझ्या अंगावर, खूपच छान. ओ my बाई, भारती अक्का, ओ भारती अक्का. माय बाई, मंगला, माय बाई, लय लवकर आली व मंगला. हा, लय लवकर आली. काय माय नवरीची मामी, हा शोभलं मंगला तुले हे? आता काही म्हणा बाई भारती अक्का, तुम्ही काही म्हणा, काय मला आता तुमचा भाचा आता हा चिंट्या बरं कसा बदमाश आहे ना माय बाई, बरं कसा बदमाश आहे. काय सांगू तुम्हाला, निघालो पाय, काल निघालो, मग भांडणं आणले माझ्या घरावर, तर पतंगीसाठी असं माजून आणलं. काय सांगू तुम्हाला, पोरा पोरायचे. मग काय, मग तुमचा भाऊ बसला मग तुमच्या भाच्याले मारत. नाही तर कालच आलो असतो ना. अ माय वो, असं काय? पाय वो माय, ओ माय, त्या पतंगीपासून जसं सावधच ठेवत जाय माय त्याले. पतंग काय माय, 2 रुपयाची पतंग काय माय, त्या मागे लेकरं पळतात माय. ओ माय, लेकर तो लेकर माय, मोठाले माणसं तसेच. सांग माय बाई, घोडेच्या घोडे. हा, शोभते का? ओ माय, चांगलं चांगलं वयस्कर बाया मासारख्या पतंग कोणती घरात आली की म्हणतात आमचीच वाय, आमच्या नाताले काम येईन, आमच्या पोराला काम येईन. देत नाही बिचारे, ठेवून देतात आपल्या आपल्या घरी. हा, तुमच्या माडीवर तुमच्या गच्चीवर पडली म्हणून का तुमचीच झाली काय? अशा करतात. हा, 2 रुपयाची पतंग, तो मांजा बापा, नायलॉनचा मांजा, जीव घेते ना बापा, जीव घेते ना तो. पाहत नाही काय? हर साल हर साल कोणी ना कोणी मरतेच. नायलॉनच्या मांजानं मान कापली, नायलॉनच्या मांजानं पाय कापला. माय बाई, घातक आहे ना सगळं ते. हा, साधा मांजा आणा, साधा त्याच्या धाग्याचा. नायलॉनचा मांजा ठेवूच नको देत त्याले. किती लढीन लढीन चुप बशीन, लाडच नको वागू तो. हो ना माय बाई, साधाच मांजा आणला तुमच्या भावानं. तर पतंग आणला, 2 डझन पतंग आणून दिल्या त्याले. असा कसा पतंगच्या मागे पळते का? मी त्याच्या मागे पळतो, तो पतंगच्या मागे पळते, मी त्याच्या मागे पळतो. काय करू म्हणून नाही आली बापा. तुम्ही पण माझ्या बहिणींनो आपापल्या पोरांवर लक्ष ठेवा बापा. हे संक्रांतीचे दिवस, हे 8-10 दिवस तर खूपच घातक आहेत. हा, काय नवीन नवीन न्यूज ऐकायला भेटतात. हा, मन कसं असं हे होऊन जाते, घाबरून जाते. अहो, 2 रुपयाची पतंग असते, पण जीव लाख मोलाचा असते. गेला तर वापस येते का? पण ऐकत नाहीत मुलं, मुलं ऐकत नाहीत, पतंगीच्या मागे धावतात. आई बाबाही किती लक्ष ठेवणार आहेत, किती लक्ष ठेवणार आई वडील कोणाचे पण? नाही लक्ष ठेवू शकत आपण आपल्या लेकरांवर एवढं. पण तुम्हाला काय, माझं पण तसंच आहे. मी माझ्या पोरांवर किती लक्ष ठेवीन, कोणतीच आई ठेवू शकत नाही. पण तरी सांगणं आपलं काम आहे, म्हणून पोरांना टोकत चला. आणि त्यांना त्यांना सांगत चला की अशी घटना घडते, असं असं करू नये. तेवढंच आपले एक आई, तेवढंच आपले एक कर्तव्य नाही. पोरं तर ऐकतच नाहीत, पण सांगणं आपलं काम आहे.
माय बाई तेजू, किती साजरा दिसून राहिल्या हो तुम्ही. <laughs> माय माय, नजर लागेल माय तुम्हाला. आणि जा ना माय, मंडपात वाट पाहू राहिली ना, सरे माणसं बसले आहेत. <laughs> Thank you मामी, thank you so much. हो मामी, जाते ना, जाते. ओ विद्या, मी तुलाच पाहून राहिली होती. म्हटलं का हो, त्या पोरीचे पाय कोण धुते मग? मी धुतो ना, मी आणि लगे तुमचा भाऊ. आता आम्ही दोन्ही सुनाईचे पाय आम्ही धुतले बाईले म्हटलं. हो ना, तिन्ही सुनाईचे पाय आम्ही दोघांनी धुतो, धुतले, दोघी धुतले. आता हिचे बी धुतो. म्हणजे कसं, तुमचा भाऊ म्हणते आपल्या घरची लक्ष्मी आहे म्हणते, आपल्याकडे लक्ष्मी आली म्हणते, तिचं आपण स्वागत केलंच पाहिजे. तुमच्या भावाचं असं मत आहे. मग आम्हीच धुतो, दोघीचे आम्हीच धुते. तुम्हाला तर माहीत आहे, तिचे बी आम्हीच धुतो पाय. <laughs> फार चांगला विचार आहे बापा. हा, असाच विचार पाहिजे. हो, मग तेच म्हटलं, मग जाय मग. हा रवीन, तू जाय ही मग पाय. पोरगी आली जसं ते आली, मग ते हे साडी बदलून मग आपलं ते काय घागरा वळण घेतली का तिनं, ते घालून येईन. मग त्या अंगठी घालायचा कार्यक्रम होईन द्यायचा, असं म्हणतो मी. हो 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 बाई, जातो ना आम्ही तिकडे, साडी बदलतो, लगेच जातो मग.
हा, नवरी मुलीचे पाय कोण धुणार आहे? पाय कोण धुणार आहे नवरी मुलीचे? कोणी मुलगा वगैरे असेल तर बोलावून घ्या.
आम्हीच धुतो दोघं जण, आम्ही पोराचे आई बाबा आहो.
तुम्ही धुता का पाय? काहून, कोणी लहान पोरगा असेल ना, नवरदेवाचा लहाना भाऊ, नाही तर अजून कोणी, हा काकाचा पोरगा, मामाचा पोरगा, कोणी चालते.
नाही नाही, आम्हीच धुतो. आम्ही दोन्ही सुनाईचे पाय धुतले पहिल्या मोठे, आता लाईनीचे बी आम्हीच धुतो.
हो, आम्ही धुतो. आमच्या घरी लक्ष्मी येऊन राहिली तर स्वागत आम्हीच करतो. हा, घरच्या लक्ष्मीचे पाय धुण्यासाठी थोर भाग्य पाहिजे, असे आमचे विचार आहेत, म्हणून आम्हीच पाय धुतो तिचे. वा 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 वा, खरंच खूप चांगले विचार आहेत तुमचे, खूप चांगले विचार आहे. असे लोक या जगात सापडणं खूप कठीण काम आहे. पोरी, भाग्यवान आहेस तू, एवढं चांगलं घर भेटलं तुला आणि एवढे चांगले सासू सासरे भेटली. किती मोठे विचार आहेत त्यांचे, किती थोर विचार आहेत पाय.
नाही नाही आई, नाही नाही आई बाबा, तुम्ही माझे पाय नका धू. तुम्ही माझ्या पायाला हात लावलेला मला नाही आवडणार. अव नाही नाही, असं काही नाही आहे. तू आमची पोरगीच आहेस. अव सून काय आणि पोरगी काय, हा सून आहेस, पण आता आमच्या घरची लक्ष्मी आहेस की नाही? मग नाही, आम्ही धुतो पाय, दोघीची बी आम्ही धुतले. असं ते मनात काही शंका वाटू नको देऊ. जसे ते आई बाबा तसे आम्ही.
हो बेटा हो, खरंच आहे. तू आमची पोरगीच आहे बेटा, तू आमची पोरगीच आहेस. आम्ही जरी तुला सून म्हणून देऊन राहिलो असलो तरी आम्ही तुला पोरीसारखंच वागवणार आहे. खरंच तुमच्यासारखे लोक या जगात पाहून खरंच मन असं म्हणजे भारावून आलं माय. खरंच तुमच्यासारखे लोक लय कमी आहेत या जगात. या बसा, धुवा तुमच्या घरच्या लक्ष्मीचे तुम्हीच पाय धुवा.
दी, ए दी, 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 मी कशी दिसत आहे? खूप सुंदर, खूप सुंदर दिसत आहे तू. का गं श्वेता, हा तुझा मला वाटतं रिसेप्शनचा लाचा आहे ना? हो दी, हा माझा रिसेप्शनचा लाचा आहे. आणि तुझा एंगेजमेंटचा आहे ना? हो, हा माझा एंगेजमेंटचा लाचा आहे. आणि मी लाचा घेतला होता माझ्या एंगेजमेंटला. आणि तो बावळट श्याम माझा नवरा, तो माहिती का काय घालून आला होता? हा, ते साधे कपडे, शर्ट आणि पॅन्ट. ते बावळट शर्ट त्याचं रेड कलरचं नेहमी घालते, अजून पण घालते इतकी वर्ष झाले तरी. आणि तो ब्ल्यू कलरचा पॅन्ट, सकाळी कॉलेजमध्ये चालला 12वी, मूर्खवानाचा. <laughs> ओ सो फनी दी. दी, जिजू खरंच किती बावळटसारखे दिसत होते ग. आणि दीदी, जिजूने आज पण कसा ड्रेस घातला? तू काहीच बोलली नाही जिजूला. अगं काय बोलू, ऐकते कुठं तो माझं? बावळट खेळपे आहेत नुसतं खेळपे. ती बघ ना माझी जेठानी कशी बसली जेवायला खदडायला. कधी पाहिलं नाही हा, कधी पाहिलं नाही एवढा चांगला चांगला आयटम. म्हणजे चांगलं म्हणजे ठीक आहे म्हणा, हे पण केवढे श्रीमंताची नाही आहे, म्हणजे ठीकठाक आहे. त्या दोघी दोघींपेक्षा तर ठीक आहे. हे दोघी जणी एवढं गरीबाचे आहेत, ही थोडीशी ठीक आहे साधारण. पण याची पण किती नवाई झाली पाहा ना त्यांना. काय तर म्हणे बफे आहे म्हणे, सट्ट खाऊन राहिले मूर्ख. काय घरी पण बांधून देते का काय मी डब्बा त्या बुड्यासाठी, माझ्या सासऱ्यासाठी? हो ना, माझी पण जेठानी पाय ना, हा नुसतं ताव मारला नुसतं. किती वर्षी जेवत आहे बापरे, अजून झालंच नाही जेवण. काय मी 8 दिवसात एकखट्टा खाऊन घेते की काय?
माय बाई, का हो बबिता, बिचारे कोणीच नाही जेवायला, आपण दोघीच जेवतो का हो? हा, अजून नाही तर लोक आपल्याला नावं ठेवतील.
बाई सुनीता, हे पाय, आपल्याला जा लागते पटपट घरी. काय नादी लागत बसतो कोणाच्या? माहित नाही का किती वान उतारा केला त्या मंदानं, आपला आल्या आल्या मंदानं त्या शेतानं. मग का थांबतोच काय इथं कुटके मोडत त्याच्या घरी? म्हणून लेकराले म्हटलं बरं बरं जेवून घ्या आणि चला म्हटलं आपल्या आपल्या घरी. काय करतो माय बाई, कृष्णा भाऊ कधी हो बाई, मी चालली जात बाबा माया घरी.
हो माय तसंच आहे मग, नाही तर काय बापा. मी श्याम कधी बी येऊ, मी चालले जातो बापा घरी. बाई ताई, नुसतं नवऱ्याचे आणि घरच्या लोकांचे गराणे करणं चालू आहेत. आणि पाहा ना दोघी बहिणी, पाहा ना, हां, किती मटकून राहिल्या आणि किती जुन्या काळातले आहेत ते. घागरा ओढणी किती जुन्या काळातली आहे ते. 12-12 वर्ष झाले नाही त्या लग्नाले, ते घालून आल्या इतक्या वर्षाची पानचटले बोंदर. बाई चुप बस ना बाई, मला भीती वाटते बरं बाई प्रियंका. ऐकतीन गिकतीन बाई त्या दोघी बहिणी तर आपल्या अंगावरच येतीन बाई मारायले. त्या काही खऱ्या नाही आहे, त्यांना काही समजत नाही आपण कुठं आहे काय आहे, कुठेही भांडणच करतात ते. हो ते तर आहेच, त्यांना तर भांडणच पाहिजे. अ भाव ताई, त्यांच्या जेठानी कसं जेवण करून राहिल्या एकटे एकटे, ते पाहून नाही राहिले स्वतः जेठानीकडे आणि आपल्याला मोठं ज्ञान शिकवतात. हो ग. अ ताई, ताई, काही देऊ का हो ताई तुम्हाला? बाई माझं लक्षच नाही हो ताई तुमच्यावर. <laughs> नाही ग, नाही नाही, आता काही नाही पाहिजे आम्हाला. हो ना ताई, माझं लक्षच नाही हो, एवढ्या गडबडीत खूप पाहुणे रावणे झाले ना, माझं लक्षच नाही. खूप वेळ आल्या वाटते तुम्ही, नाही?
हो हो, आम्ही खूप वेळचं आलो, आता बस निघतो आम्ही जेवण केलं की. नाही हो ताई, थांबून जा ना, थांबून जा ना, खूप कार्यक्रम बाकी आहे अजून. इतकी घाई कशाला करता? मेन कार्यक्रम तर राहिलाच अजून.
नाही हो बाई, थांबलो असतो आम्ही, पण घरी मामाजी आहेत आणि कसं गाय आहे, त्या गाईला एवढं पाणी पाजणं, चारा टाकणं मामाजी एवढं सुचत नाही ना, म्हणून लवकर जावं लागते. आणि तसं या सगळं सगळे इकडे म्हटल्यानंतर म्हणजे पिंकीचे बाबा आहेत म्हणा घरी, पण कसं पिंकीचे बाबा कसं पाणीपुरीची गाडी आहे की नाही, तर मग ते पाणीपुरीची गाडी लावून द्या यावेळेस. तसं मी सगळं कसं ते असं घरी येऊन सगळं तयार करून दिलं मटेरियल, लावतात मग ते गाडी. आणि मग इकडे आली मी, दोघा दोघा जमत नाही ना इकडे ये ना, हे काय लागते बे आम्हाला कोणाले.
हो का, तुमच्याकडे पाणीपुरीची गाडी आहे का? वाव, मला खूप आवडते पाणीपुरी.
<laughs> ये जरा मग एक दिवस खायला ये जो. हा, ये जो एक दिवस. बाई बाई बाई, श्वेता, पाय तुझी जेठानी सगळ्यांना सांगून राहिली, आमची पाणीपुरीची गाडी आहे, आमची पाणीपुरीची गाडी आहे. बापा बापा, श्वेता किती इन्सल्ट करताय बघ ना तुझी.
हो ना ग दीदी, माहीत आहे मला, ऐकू आलं मला. मी तिच्याकडे पाहत पण नाही. मी असं दाखवते की ओळखच नाही आहे तिच्यासोबत, माझी नातच नाही आहे का काही. मी इग्नोर करते तिला, इग्नोर. शी, किती घाणेरडी राहते बघ ना. साडी बघ कशी घालून आली. हा, साडी पूर्ण वया वया पडलेलं आहे. खूप जुनी साडी आहे ती. एकच साडी आहे वाटते तिला. ती साडी घालून येते कुठे पण बावळट. आली कशाला काय माहीत पण ही. हा, हिला कोणी बोलावलं तर काय माहीत.
आपली मम्मी आणि आपले पप्पा रिकामे. हे खरंच आहे. काय बावळट गरिबांना बोलवायची. हा, बघ ना कसं खाऊ राहिली ती पिंकी न तो सोन्या बम खाऊ राहिले. मुंगा डाळीचा शिरा आहे, न असं आहे, न तसं आहे.
दीदी, जाऊ दे ना ग दीदी, कुठे मूड ऑफ करते त्यांच्याकडे बघून. किती सुंदर मेकअप केला आपण, किती सुंदर दिसत आहोत दोघी बहिणी. मग असं वाटत आहे की नवरीच आहे का मी तर. <laughs> तुला माहिती आहे, मगाशी मी तिथे बसलेली होती, तिथे एक काकू आल्या. काकू मला म्हणे की, अगं म्हणे, तू तिकडे काय, इथे कशी काय आली म्हणे, स्टेजवर जा म्हणे. मी म्हटलं, नाही, मी नवरी नाही आहे, <laughs> मी नवरदेवाची बहीण आहे. <laughs> म्हणजे माझं काहीच एज वाटत नाही, वाटत नाही ना मला एवढी मोठी मुलगी आहे.
अगं सेम सेम माझ्यासोबत ना असंच झालं. तिथे काकाजी बसले होते, ते मला म्हणे की बेटा म्हणे, झाले का म्हणे एंगेजमेंट, कोणती घेतली म्हणे रिंग तुला मुलावाल्यांनी? मी म्हटलं की काकाजी, माझी एंगेजमेंट नाही आहे म्हटलं, माझ्या भावाची आहे म्हटलं, मी तर मुलाची बहीण आहे. म्हणे हो का म्हणे, तूच नवरी वाटत आहे म्हणे. <laughs> खूपच सुंदर दिसत आहे तुम्ही, अगदी बिलकुल एज वाटत नाही. कसं म्हणजे एकदम मी म्हणजे खूपच म्हणजे विचार करते बरं खाण्यापिण्याचा वगैरे, म्हणजे मी डाएट माझं खूपच कडक आहे बरं, मी बिलकुल खात नाही असं ऑइली वगैरे खातच नाही, त्याच्यामुळे माझा एज अजिबात वाटत नाही. किती मस्त आहे सोन्या, शिरा किती मस्त आहे मुंगाच्या डाळीचा काय ना, पकोडे, पकोडे किती मस्त आहे.
हो, मी तर जेवलो बा, पोटभर जेवलो. संध्याकाळी जेवायचं कामच नाही मला. पिंकी, बुकी बस ना, ते काकू मागच उभी आहे. अजून आपल्याला नावं ठेवते पहिलेच तर, अजून काही काहीच्या काही म्हणे, राहू दे.
हो, जेव रे, पोटभर जेव. आम्ही खरं पिशवीमध्ये पण घेऊन जातो घरी, कामा येईन सगळ्यांना.
पिशीमध्ये काय न्यायला लावतो हो मंदा? हा, पिशीमध्ये काय न्यायला लावतो? इतकं उचलं नाही हो मंदा आम्ही, जेवढी तू आम्हाला समजतं. हा, एवढी आवड उचलं नाही हो आम्ही. त्या घरच्या इथे बोलावलं म्हणून आम्ही आलो, समजलं काय? आणि ते तसे तसे काही ओळखी दाखवून बी राहिली मला, इकडे पाहून बी राहिली नाही, जसं काही तिचं आम्ही कोणीच नाही आहो. एवढा अपमान सहन करायला आलो नाही म्हटलं आम्ही. काय ओळख दाखवायची हो तुमची? हा, तुम्ही काय कुठच्या बॅरिस्टर आहे, कलेक्टर आहे काय? ओळख दाखवत नाही, ओळख दाखवत नाही म्हणून राहिला किती वेळच्या तर. हा, जेव्हा पाहिलं सगळ्यांना पाणीपुरीची गाडी आहे, पाणीपुरीची गाडी सगळ्यांना सांगून राहिल्या, मोठेपणा सांगायला घरचा. काय दाखवा तुमची ओळख? हो हाय हो बाई, आमची पाणीपुरीची गाडी आहे म्हणून आम्ही सांगतो. आम्हाला काही लाज शरम नाही आहे म्हटलं धंद्याची, समजलं काय श्वेता?
ताई जाऊ द्या ना ताई. नाही हो ताई, बरोबर आहे, जे आहे ते सांगायलाच पाहिजे. त्यात कशाची आली लाजनगीच.
हो बोलली मधा मधात बोलली, इथं तेच पाहिजे शेंडे कतरायले.
काही पाहू नका ते त्यांच्याकडे.
आणि का गं तुम्ही दोघी जणी उभ्या ठम्यासारख्या? ते काम वगैरे नाही का तुम्हाला? हा सुनायन तुम्ही इच्छा मस्तीच येऊन उभ्या राहिल्या. जाण तिकडे काही पाहुणे रावणे, कोणी चाललं कोणी नाही चाललं, पान पान जरा लक्ष द्या ना, जाणार जरा तिकडे. आई एकटी बिचारी कुठे कुठे पुरणार आहे?
हो चाललोच आम्ही, चाललोच. आम्हाला शिकवायची गरज नाही आहे ताई, आम्हाला आमचं कर्तव्य सगळं समजते, काय करावं लागते काय नाही करावं लागत सगळं माहिती आहे आम्हाला आमचं. जाऊ दे प्रियंका, काही बोलू नको बाई, पण ते भीतीच वाटते बाई यांची भांडणाची.
चाल रे बापा सोन्या, चाल लवकर लवकर झालं असेल तर चाल बरं. हा काकू चला चला झालं.